नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूशखबर आहे की आदितीताई तटकरे यांनी आता सांगितलेलं आहे की पेन्शन सुरू करणार आहे तुमच्यासाठी. सर्व राज्यातील अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, जे आशा कार्यकर्ताताई आहेत, तशाच गट गटप्रवर्तक यांच्यासाठी म्हणजे अंगणवाडी कर्मचारी आणि जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी आता जे पेन्शन योजना आहे, हे पेन्शन जे आहे त्यांना सुरू होणार आहे त्यांच्या निवृत्तीनंतर, असं आदित्यताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. एक आर्टिकल आलेलं आहे, त्या आर्टिकलमध्ये काय म्हणाले आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय आहे तो राज्यभरात लागू करावा आणि तो कसा लागू होणार याची मागणीसुद्धा होत आहे. तर सर्व माहिती आपण जाणून घेऊया. एकशे त्रेसष्ट कोटी रुपये जे मानधन आहे ते रिलीज करण्यात आलेलं आहे. या जानेवारीमध्ये तुम्हाला मिळालंही असेल किंवा मग आता मिळणे चालू झाले असेल. प्ल प्लस आता बोनसबद्दलचं मा सांगितल्यास जे बोनस आहे ते गुजरात हायकोर्टच्या निर्णयावरूनच सांगण्यात येत आहे की बोनससुद्धा आता मिळणार मिळणार आहे सर्व राज्यभरातील अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना. काय सर्व माहिती जाणून घेऊया आणि आदित्य तटकरे यांनी काय म्हटलं आहे हे सुद्धा जाणून घेऊया. तर मी देवांग गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे तसंच सर्व जे शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओ असतात, जी आर असतात नवीन नवीन, यासंबंधित सर्व व्हिडिओ आपण या वे चॅनलवर वेळोवेळी आणत असतो. जर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं जे घंटीचं जे आयकॉन असते ते प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला वेळोवेळी जे नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकशे त्रेसष्ट कोटी निधी वितरित अंगणवाडी सेविका तसेच मद मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना अनुदानाची रक्कम नवीन वर्षात मिळणार आहे. राज्य सरकारने अंग राज्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता यासाठी एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचे वाटप महिला व बाल विकास विभागाने केल्याची माहिती या विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तो जी आरसुद्धा दाखवला आहे. जी आर आलेला आहे. तुमचे एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा निधी वाटप झालेला आहे. तुमचे जे मानधन आहे डिसेंबर महिन्याचे ते तुम्हाला या जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आहे. तर आता बघा, राज्यात दहा हजार आठशे सात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची चौऱ्याऐंशी हजार सातशे सेहेचाळीस संख्या आहे. यांना वेळेवर अनुदान व भत्ता मिळत नव्हता, त्यामुळे राज्यातील अंगणवाडी संघटनांनी वेळोवेळी आंदोलनं केले. यामुळे दोन हजार सतरामध्ये वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पात अपेक्षित केलेली रक्कम केंद्राचे सहाय्य मिळाले नसले तरी खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, केंद्राचा हिस्सा जो तुम्हाला साठ पर्सेंट मिळत असतो तो मिळाला नसला तरी राज्याचा जो हिस्सा आहे चाळीस पर्सेंट तो तुम्हाला या मानधनाच्या रूपाने देण्यात येत आहे, असं त्या अध्यक्षाच्या मीटिंग झाली त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारची एकात्मिक बाल विकास योजना राबवण्यात येते, त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या मानधनासाठी एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्यात येत आहे. हा निधी अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जानेवारीत वर्ग होईल. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये महिना तर मानधन घोषित केले आहे. त्यात प्रोत्साहन भत्ता म्हणून दोन हजार रुपये देण्याची घोषणा आहे, मात्र ती कागदावर आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना तेरा हजार रुपये मिळतात तर मदतनीसांना सात हजार पाचशे रुपये मिळतात. प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या संघटना आंदोलन करत आहेत, तो त्यांना मिळणार याकडे सेविकांचे डोळे लागले आहेत. मानधन अलीकडे वेळेवर मिळत आहे. आम्ही प्रोत्साहन भत्ता जो दोन हजार रुपये आहे या मागणीसाठी सरकारला निवेदन देऊन वारंवार मागणी आहे केली आहे, तो मिळावा ही आमची मागणी आहे. शुभा शमीम, अध्यक्ष, अंगणवाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. तर तुम्ही बघू शकता की प्रोत्साहन भत्त्यासाठी त्यांना अजूनही लढा देत राहावा लागत आहे. तर यासाठी गुजरात हायकोर्टचा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर सर्व राज्यात लागू करावा, महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा लागू करावा. कारण की बघा, गुजरात हायकोर्टनं केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की देशातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना तृतीय श्रेणी जे कर्मचारी असतात सरकारी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतात सरकारी, याप्रमाणे पदं द्या, त्यांची नियुक्ती करा आणि त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन द्या, त्यांची पेन्शन चालू करा, बोनस चालू करा, इतरही जे लाभ असतात ते सर्व लाभ त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे देण्यात यावे असे आदेश गुजरात हायकोर्टाने केंद्र सरकारला व राज्य सरकारला दिलेले आहे. आता गुजरात हायकोर्टमध्ये जो निर्णय आलेला आहे त्यानुसार गुजरातमध्ये तर त्या तिथच्या अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना ग्रॅज्युटीसुद्धा चालू झालेली आहे. तसेच कर्नाटकमध्ये सुद्धा अशी ग्रॅज्युटी चालू आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही ग्रॅज्युटी किंवा बोनस वगैरे असं काही मानधन दर वेळेवर आता सुरू केलेलं आहे आदित्य आदित्य तटकरेंनी, परंतु प्रोत्साहन भत्तासुद्धा लवकर मिळत नाही आहे. तर त्यासाठी वारंवार आंदोलने करण्यात येत आहे आणि असे होऊ नये आणि एक जीवन चांगलं जावं अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं यांच्यासाठी आता त्यांना सरकारी नोकरी एकप्रमाणे सरकारी जे कर्मचारी असतात त्याप्रमाणे त्यांना पद द्या आणि त्यांचे वेतन आहे ते वाढवून द्या. आणि तोपर्यंत तुम्ही सहा महिन्यामध्ये नीती तयार करा. आता दोन तीन महिने या निकालाला झाले आहेत गुजरात गुजरात हायकोर्टाच्या, आता तीन महिन्यात काय नीती होत आहे आणि काय तुम तुम्हाला त्यावरून जे लाभ मिळतो हे आता लवकरच लक्षात येणार आहे. तोपर्यंत तरी सरकारने आता तुम्हाला कमीत कमी वीस हजार रुपये महिना तरी करायला पाहिजे, कारण की आताच्या स महागाईच्या काळामध्ये पण तेरा आणि सत साडेसात आठ हजारमध्ये काहीच होत नाही आहे, खूप वा महागाई वाढलेली आहे. तर सरकारने यामध्ये जोपर्यंत तुम्ही एक नीती तयार करत नाही, त्यांना सरकारी नोकरी जे कर्मचारी आहेत त्याप्रमाणे त्यांना नोकरीवर ठेवत नाही, तोपर्यंत त्यांना कमीत कमी वीस ते बावीस हजार रुपये प्रमाणे वेतन तरी देण्यात यावे तोपर्यंत, असं सर्वत्र मागणीसुद्धा होत आहे आणि माझीसुद्धा मागणी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
तर आता बघूया की आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे पेन्शनबाबत. तर पहा, अंगणवाडी सेविकांना लवकरच पेन्शन सुरू करणार, मंत्री आदिती तटकरे यांची मोठी घोषणा. राज्यभरात सुमारे एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप करण्यात येत आहे. राज्यातील साडेतीन हजार अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीसाठी विशेष बाब म्हणून बारावीमधून सूट देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांना पेन्शनची सुविधा देण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, अशी मोठी घोषणा महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी खेड येथे बोलताना केली आहे. ज्या अंगणवाड्यांमध्ये वीज नाही अशा पहिल्या वर्षी छत्तीस हजार अंगणवाड्या सौर ऊर्जेवर करण्याचे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. खेड येथील कै द ग तटकरे सभागृहात महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून महिला मेळावा घेऊन अंगणवाडी सेविकांना मोबाईल वाटप करण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. तर तुम्ही बघू शकता की आदितीताई तटकरे यांनी खेडमध्ये सांगितलेलं आहे. या अगोदरच त्यांनी जे मोबाईल वाटपाचा कार्यक्रम केला होता त्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविकांना तसेच मदतनीसांना जे पेन्शन आहे ते चालू करणार आहोत. तर आता यामध्ये किती टाईम लागणार आहे आणि कधी चालू होणार आहे याबद्दल अजूनही त्यांनी काही स्पष्ट सांगितलेलं नाही आहे. तर असो, त्यांनी म्हटले सुद्धा तरी किंवा मग आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते पुढे ते पेन्शन योजना जे पेन्शन आहे ते लागूसुद्धा करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की आदितीताई तटकरे यांनी आता तुमच्या स बाबतचे नवनवीन निर्णय घेणे सुरू केलेले आहे. तुमच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल म्हणा, तुमच्या मानधनाबद्दल म्हणा, तुमच्या पदोन्नतीबद्दल म्हणा किंवा तुमचे जे पदं आहेत, जे मुख्य सेविका पदं याबाबतची सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे की त्यांचे पदंसुद्धा आम्ही लवकरात लवकर आता भरती करणार आहोत. तर होऊ शकते की आता लवकरात लवकरच आता पेन्शनबाबतचा निर्णयसुद्धा येणार आहे आणि तुमची पेन्शनसुद्धा तुम्हाला लागू होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.